इच्छापूर्ती करणारी दत्तसेवा. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, तुमच्यावर शारीरिक, मानसिक किंवा आर्थिक प्रकारचे कुठलेही संकट आलं तर त्या संकटातून मुक्त होण्यासाठी तुम्ही दत्तगुरूंना शरण जा. कारण दत्तगुरू हे असे दैवत आहे जे भक्तांच्या हाकेला लगेच धावून येतात. पण मग दत्तगुरूंना शरण जायचं म्हणजे नक्की काय करायचं, कशा प्रकारची उपासना करायची, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दत्तगुरूंच्या उपासनेत केल्या जाणाऱ्या अनेक गोष्टी आहेत, त्यातल्या काही गोष्टी इथे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्यातील कुठलीही गोष्ट तुम्ही करून बघा, तुम्हाला जमेल तशी सेवा करा, निश्चितच त्याच्यातून तुम्हाला अनुभव येईल. आता जर तुमच्यावर कुठले आकस्मिक संकट आले असेल तर त्या संकटाचा नाश करण्यासाठी दत्तगुरूंच्या मंदिरात सलग 21 दिवस जाऊन दर्शन घ्यावं किंवा दत्तगुरूंचे कोणतेही आवडते स्तोत्र दिवसातून एकदा तरी लिहून काढावे आणि ते दत्तगुरूंच्या मंदिरात नेऊन ठेवावे. दत्तगुरूंना रोज हिना अत्तराच्या पाण्याने अभिषेक करावा. केवड्याच्या अगरबत्तीचे प्रत्येक एक पाकिट दत्तगुरूवर दर गुरुवारी नेऊन दत्त मंदिरात दान करावे. दर गुरुवारी तुपाचा एक दिवा दत्त मंदिरात नेऊन लावावा, त्यामुळे अचानक आलेली आपत्ती दूर होईल. कुठल्याही प्रकारचे गंडांतर असेल आणि ते पूर्णतः टाळायचे असेल तर देव दत्तभक्त टेप स्वामी विरचित घोर कष्टादरण स्तोत्राचे रोज 21 पाठ करावेत. संकट असेल किंवा गंडांतर असेल तर ते निश्चितच टळले. आजारी व्यक्तीला बरं करण्यासाठी दत्त मंदिरात अगरबत्तीची उदी द्या, त्या आजारी व्यक्तींच्या डोक्यावर लावावी, आजार बरा होईल. दत्तगुरूंच्या कोणतेही आवडते व्रत वर्षातून दोनदा म्हणजे 6 महिन्यातून एकदा करावे. या प्रकारात व्रत केल्याने आपण पवित्र होतो आणि मनशांती तसेच समाधानाचे आपल्याला लाभ होतो. दर गुरुवारी कपाळावर पिवळा टिळा जरूर लावावा. दर गुरुवारी कपाळावर तुम्ही केशरी टिळासुद्धा लावू शकता. घेवड्याचे 1 ते 1.5 किलो भाजी 5 गुरुवारी गरीब व्यक्तींना मनपूर्वक दान करावी. 13 पौर्णिमा औदुंबर दत्तक्षेत्री जाऊन श्री दत्तगुरूंचे दर्शन घ्यावे. 13 पौर्णिमा नरसोबाची वाडीला जाऊन दत्तगुरूंचे मनोभावे दर्शन घ्यावे. कोणत्याही दत्ताच्या क्षेत्री जाऊन वर्षातून दोनदा तरी दर्शन घ्यावे. वर्षातून एकदा दत्त मंदिर पिवळा ध्वज अर्पण करावा. गुरुवारी पिवळा डाळ यथाशक्ती दान करावी. असं सलग 11 गुरुवार करावं. त्यामुळे आपल्या घरात भरभराट येऊन दत्तगुरू पिवळी मोहिरी दत्तगुरूंना अर्पण करावी. त्यामुळे पीडा जाते, क्लेश जातात. रोज गुरुचरित्राचे कोणताही एक अध्याय मनपूर्वक वाचावा. हरभऱ्याचे मूठभर 31 गुरुवार गरिबांना दान म्हणून द्यावा. 52 श्लोकी गुरुचरित्र नित्य पठण करावे. पंचधातूंचे दत्तगुरूंचे पूजन नित्य करावे. 5 गुरुवार ब्राह्मणाला पीतांबर दान करावे व गुरुपुरुषामध्ये योग्य असताना 1 ग्राम सोनं दत्त मंदिरात दान करावं. मित्रांनो, अचानक आपल्यावर संकट आले असेल तर त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी दत्तगुरूंची उपासना कशी करावी ते आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उपाय सांगितले. हे सगळे तुम्हाला करायचे नाहीत. यातला जेवढे जमेल तेवढे एक करा. जरी उपाय एक जरी तुम्ही नित्यनेमाने केला तरीसुद्धा दत्तगुरूंची कृपा तुमच्यावर निश्चित होईल. मित्रांनो, जर तुम्हाला आर्थिक अडचणी वेढल्या असेल, आर्थिक अडचणीत बेजार झाला असेल तर तुम्ही दत्तगुरूंचे हे पौर्णिमेचे व्रत का नाही करून बघत?
या व्रताची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देत आहे. हे व्रत 12 पौर्णिमा सलग करायचे असते आणि 13व्या पौर्णिमा उद्यापन करायचे असतं. सगळ्यात आधी जाणून घ्या की व्रत कशासाठी करायचं. अर्थातच आर्थिक ओढाताण, सतत होणारा खर्च, व्यावसायिक अपयश, व्यापारातून नुकसान, पैसा न टिकणं, पैशाची जाणचण, या सगळ्या गोष्टींच्या जेव्हा आपण त्रसून जातो तेव्हा व्रत तुम्हाला मदत करतं. या व्रताची फलश्रुतीची आहे. हे व्रत मनापासून केल्यामुळे कर्ज कमी होतं, व्यापारातील नुकसान टळत, पैसा घरात टिकतो, पैशाचा ओघ वाढतो आणि पैशाची टंचाईसुद्धा दूर होते. आता बघूया हे व्रत कसं करायला. कोणत्या शुभ पौर्णिमा व्रताचा शुभारंभ करा आणि 12 पौर्णिमा झाल्यावर 13व्या पौर्णिमेला व्रताची सांगता करावी. व्रत करताना पौर्णिमेच्या दिवशी एक वेळ भोजन न करता उपवास करायचा असतो. दत्त महात्मा पोथींचे वाचन करायचं, रात्री उपवास सोडायचा. उपवास सोडताना कांदा लसूण विरहित जेवण करायचं, म्हणजे कांदा लसूण जेवणामध्ये नसला पाहिजे. या दिवशी मांस किंवा मद्य यांचे सेवन करायचे नाही. श्री गुरुदत्तांची घरी पंचोपचारिक पूजा करायची. उपवासाच्या जेवणात पुराणाचं असेल पाहिजे. दत्त मंदिरात जाऊन दत्तगुरूंचे दर्शन घ्यायचे. या दिवशी उपवास सोडण्यापूर्वी दत्तगुरूंना पुराण आणि दुधाचे नैवेद्य दाखवायचा आणि तो नैवेद्य नंतर सगळ्यांना वाटायचा. पुरणपोळी ठेवली तरी चालेल किंवा गूळ घातलेले नसते पुरणातही चालेल. उपवासाच्या दिवशी सकाळी फलहार, दूध, कॉफी, चहा हे तुम्ही घेऊ शकता. मात्र या दिवशी कोणत्याही तामसी पदार्थ खाऊ नका. दत्तगुरूंचे स्थिर चित्त स्तोत्र वाचायचे. आता बघूया 13व्या पौर्णिमेला जेव्हा तुम्हाला उद्यापन करायचे तर ते उद्यापन कसं करायचं. या पौर्णिमेला व्रताचे उद्यापन 13व्या पौर्णिमेला केले जातं. बरं, 12 महिने 12 पौर्णिमा तुम्ही या प्रकारे व्रत करणार आणि मग 13व्या पौर्णिमेला उद्यापन. त्या दिवशी तुम्हाला ब्राह्मण डाळ, तांदूळ सारखं गूळ, कडधान्य, तूप, भाज्या अशा 7 वस्तूंची शिधा द्यायचा असतो. दत्त मंदिरात जाऊन गाईच्या तुपाचा दान सुद्धा करायचं. दत्तगुरूंना आपली आर्थिक टंचाई सांगायची. दत्तगुरूंजवळ ती द्वारी दूर व्हावी यासाठी प्रार्थना करायची. दत्तगुरूंच्या कृपेचे अनुभव तुम्हाला निश्चित येईल. व्रत केल्याने तुम्हाला आर्थिक स्थैर्याचा लाभ होईल. बोला श्री गुरुदेव दत्त मंडळ. वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचे नक्की प्रयत्न मी करेल. आणखीन कोणत्या विषयावर व्हिडिओ तुम्हाला जर बनवायचे असेल तर तुम्ही आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा, त्या विषयावर देखील मी व्हिडिओ बनवेल. आम्ही ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यासारख्या विषयावर योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इझी लाईफ सोल्युशन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.